श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, भाद्रपद महिन्याला सुरुवात झाली आहे आणि भाद्रपद महिन्यातील जे पंधरा दिवस असतात ते म्हणजे पितर पंधरवडा किंवा पितृपक्ष. या पंधरा दिवसाला असं विशेष महत्त्व का आहे? बघा मंडळी, अशी मान्यता आहे की पंधरा दिवस आपले जेही घरातील मृत पावलेले व्यक्ती आहेत, पूर्वज आहेत, त्यांच्यासाठी स्वर्गलोकाचे दरवाजे उघडले जातात आणि ते जे पूर्वज आहेत, पितर आहेत, ते पंधरा दिवसासाठी पृथ्वी तलावर वास करत असतात. आणि अशी मान्यता आहे की आपल्या घरातील जेही मृत पावलेले व्यक्ती आहेत ते ज्या तिथीला मृत पावले आहे त्या तिथीला आपल्या घरामध्ये, अनेक घरांमध्ये त्या तिथीला श्राद्ध किंवा पितर घालण्याची किंवा तर्पण करण्याची प्रथा आहे. आणि असं म्हणतात की ज्याही जी व्यक्ती आहे मृत पावलेली त्या व्यक्तीच्या तिथीला आपण जर पितर केलं तर ते पितर आपल्याला खुश होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. पण असंच तुम्ही जर एक चूक करत असाल की ज्या तिथीला तुमच्या घरातले पूर्वज मृत पावलेले आहे आणि तुम्ही जर तिथीला पितर घालत नसाल तर ते पितर जे आहेत ते जेवण न करता उपाशी जातात आणि आपल्याला आशीर्वाद न देता ते तसेच उपाशी राहून अगदी उपाशी राहून पितृलोकामध्ये जात असतात. त्यामुळे आपल्याला त्यांचे अनेक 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 असे अपश्राप लागले जातात आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला होत असतात. असंच आपल्याला पितृपक्षामध्ये किंवा पितर पंधरवाड्यामध्ये काही पाच उपाय आहेत ते निश्चित करायचे आहे. या हे जर उपाय तुम्ही केले तर तुमचे जे पितृदोष आहेत ते दूर होतील आणि तुमचे जे पितर आहेत पितर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि त्यासोबत माता लक्ष्मी सुद्धा तुमच्यावर अखंड कृपा करेल. उपाय अगदी साधे सोपे आहे, ते कोणते आपण ते बघू, पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, पितृपक्ष सुरू झाले आहे. पितरांचे स्मरण करून श्राद्ध तर्पण विधी करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. अगदी रामायणात, महाभारतात सुद्धा तर्पण करण्याचा विधी आपल्याला आढळून आला आहे. असंच कुटुंबातील सदस्याचे श्राद्ध ज्या तिथीस त्या मृत्यू झालेला आहे त्या तिथीसच आपण करत असतो. आणि श्राद्ध म्हणजे काय? श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केले जाणारे व्यक्तीचे स्मरण. पितृपक्षामध्ये श्रद्धापूर्वक केलेले श्राद्ध विधी पूर्वजांना प्रसन्न करतात. या पितृपक्षामध्ये काही कामे आहेत ती तुम्हाला अवश्य करायची आहे. असं केल्याने लक्ष्मी देवी तुमच्यावर तुमच्यावर अखंड कृपा प्राप्त ठेवेल आणि त्यासोबतच जे पितर आहेत ते सुद्धा तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहे. आता असंच आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी काही जे उपाय आहे ते निश्चित करायचे आहे. आता पितृदोष जर जर तुम्हाला पितृदोष असेल तर तुमच्या जीवनात अनेक अनेक अडचणी असणार आहे. घरामध्ये मुलगा मुलगी आहे, शिकलेली आहे पण नोकरी नाही, किंवा मुला मुलीचं लग्नाचं वय झालं पण लग्न ठरत नाही, किंवा सतत आपले अपघात होतात, आपण खूप पैसा कमवतो पण देखील पैसा सुद्धा आपल्या घरामध्ये टिकत नाही, अशा अनेक अनेक अडचणी या पितृदोषासाठी असतात. घरात एखादी व्यक्ती सतत सतत आजारी असते, हे सुद्धा पितृदोषाचं कारण असतं. असंच कुटुंबातील सदस्याचे निधन ज्या तिथीला झाले असेल त्या पितृपक्षातील तिथीला कुटुंबातील त्या सदस्याच्या नावाने विधिवत श्राद्ध तर्पण विधी करा करणं गरजेचं आहे. आपल्या श्राद्ध विधीने जे पूर्वज आहे ते तृप्त होतात, पूर्वजांच्या आत्म्याला शांतता लाभते. पितृपक्षामध्ये श्राद्ध केले नाही तर पूर्वजांचा जो आत्मा आहे तो अशांत राहतो. पितृपक्षामध्ये जे पूर्वज आहे ते पितृलोकातून पृथ्वीवर येतात असा समज आहे. त्यामुळे आपण केलेल्या सेवेमुळे ते प्रसन्न होतात आणि जाताना कुटुंबातील कुटुंबाला सुख, समृद्धी, ऐश्वर, शुभ आशीर्वाद देऊन जातात. असं केल्याने सुद्धा आपला पितृदोष दूर होतो आणि आपल्या ज्याही जीवनातल्या अडचणी आहेत त्या अडचणी सुद्धा कमी होत असतात. असंच घरामध्ये सुख समृद्धी स्थैर्य येण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये दररोज पूर्वजांच्या नावाने तर्पण करायचं आहे. शक्य असल्यास दररोज ज्या दररोज किंवा ज्या दिवशी श्राद्ध विधी आहे त्या दिवशी पक्ष्यांसाठी काही पदार्थ आपल्या छतावर ठेवायचा आहे. तुम्ही धान्य ठेवू शकतात, भात ठेवू शकतात. हे सुद्धा जे आपले पूर्वज आहेत अशी मान्यता आहे की हे पूर्वज येतात आणि जेही आपण धान्य किंवा भात किंवा जेही अन्न ठेवलं आहे ते खाऊन जातात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. हा पशु पक्ष्यांच्या आप आपल्याला अपमान करायचा नाही, त्यांना त्रस्त करायचा नाही. हा काकबळी ग्रहण केल्यास तो थेट पूर्वजांपर्यंत पोहोचतो अशी मान्यता आहे. असं झाल्यास आपले जे पूर्वज आहेत ते प्रसन्न होतात, त्यांच्या आत्म्याला शांती लाभते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, स्थैर्य येत असते. असंच आपल्याला त्यानंतर दुसरा उपाय, आपल्याला जे आपण आपले जे पूर्वज आहेत जे त्या तिथीला वारले आहे त्या तिथी दिवशी आपल्याला श्राद्ध करायचं आहे. त्यांना जेही पदार्थ आवडतात ते तुमच्या स्मरणात असेल तर करा किंवा जेही श्राद्धाचा आपण स्वयंपाक करतो तो करा. आणि जिथं कुणीही जात नाही त्या ठिकाणी जाऊन आपलं जे आपण त्यांच्यासाठी पात्र किंवा ताट वाढलं आहे ते घेऊन जायचं आहे आणि तिथं कोणीही जाणार नाही त्या ठिकाणी ते ताट ठेवून द्यायचं आहे आणि ठेवल्यानंतर चुकूनही मागं न वळून बघता सरळ आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. असं केल्याने आपले जे पूर्वज आहेत ते भोजन ग्रहण करतात आणि आपले जे पूर्वज आहेत ते आप आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या कुटुंबातील वारसांना शुभ आशीर्वाद देतात. आणि त्यासोबतच जर तुम्हाला हे शक्य झालं नाही तर तुम्ही जे ताट किंवा जे पान आहे त्या पूर्वजांच्या नावाने वाढलेलं ते तुम्ही गायीला सुद्धा देऊ शकता. गायीने जरी खाल्लं तर तो तुमच्या पूर्वजांपर्यंत पोहोचणार आहे अशी मान्यता आहे. त्यानंतर पितृपक्षामध्ये जेवढंही दान धर्म करणार तेवढं तुम्हाला त्याचा फरक पडणार आहे. आता जेही भुकेले आहेत त्यांना तुम्ही अन्नदान करू शकता. जेही ज्यांना तहान लागली आहे, पशु पक्षी प्राणी किंवा जेही मनुष्य आहेत त्यांना, ज्या लोकांना गरजू लोकांना तुम्ही अन्नदान करू शकतात, पाणी देऊ शकतात. याने सुद्धा तुमचे जे पितर आहेत ते खुश होणार आहे. कोण कोणत्या रूपामध्ये येईल सांगता येत नाही. त्यामुळं पंध पितर पंधरवाड्यामध्ये तुमच्याकडून जेवढे अन्नदान दान होईल यासाठी विशेष महत्त्व आहे. यासोबतच तुम्हाला जे पितर आहेत त्या पितरांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी, त्यांचा अखंड वरदहस्त आपल्यावर राहण्यासाठी आपल्याला आपला जो स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकघराचा जो पाणी आपण जिथं ठेवतो, माठ, फिल्टर किंवा पिण्याच्या टाकीचं जे पाणी आहे तिथं ठेवतो, त्या ठिकाणी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि रोज रात्री आपल्याला थोडंसं तिळाचं तेल टाकून, तिळाचं तेल टाकल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी दोन वातीची एक वात करायची आहे आणि तो दिवा दक्षिण दिशेला ठेवाय दक्षिण दिशेला ज्याची वात आहे तो दक्षिण दिशेला ठेवायचा आहे आणि त्यानंतर घरातले जेही कुटुंब आहे, सदस्य आहे त्या सर्वांनी त्याला नमस्कार करायचा आहे. असं केल्याने सुद्धा आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते आणि त्यासोबतच आपले जे पितर आहेत ते खुश होतात, भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात. आपली प्रगती, आपल्याकडे अखंड लक्ष्मी, पैसा अखंड नांदत असतो. कारण मी आधीच सांगितलं, या ज्याही सर्व समस्या आहेत या सर्व समस्या पितृदोषामुळेच आहे. त्यामुळं आपल्याला या गोष्टींची विशेषतः काळजी घ्यायची आहे आणि जेवढाही आपल्याला पितर पंधरवाड्यामध्ये सेवा दान धर्म करता येईल त्यामुळे तुमचा जो पितृदोष आहे तो दूर होणार आहे. तुमच्या ज्या सर्व अडचणी आहेत त्या सुद्धा दूर होणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.